प्रतीक्षा अमित शिंदे माझ्या बोलण्यास सुरुवात करते. सर्व प्रतिष्ठित व्यक्ती व येथे जमलेल्या माझ्या धम्मबंधू आणि भगिनींनो, खरं तर हा एक ऐतिहासिक सोहळा आहे. मी एका कार्यक्रमात गेले होते. कार्यक्रम चालू असताना माणसं जेवायला बसली होती, म्हणून त्याच्यावरून मला बुद्धांचं एक उदाहरण आठवलं. बुद्ध असेच एका प्रवचनाला गेले होते आणि तिथे एक माणूस सारखा कणत होता. बुद्ध आनंदाला म्हणाले, आनंदा जा रे, तो माणूस दुःखी दिसतोय, त्याला धम्माची सारी तत्वे सांग, म्हणजे त्याचं दुःख कमी होईल. आनंदा गेला, धम्माची A to Z तत्वे सांगितली, पण गडी काय कणायचा थांबना. आनंदा म्हणाला, अहो आश्चर्य आहे, धम्माची सारी तत्वे सांगितली पण गडी काय कणायचा थांबना. बुद्धांनी ओळखलं. बुद्ध म्हणाले, आनंदा जा, आपल्या भिक्षा पात्रातील अन्न नेऊन दे म्हणाले. पोट भरल्यानंतर तो माणूस म्हणाला, मगाशी तुम्ही काहीतरी सांगत होता, आता सांगा, मला पुन्हा ऐकायचंय. तसे तुम्ही सगळे जेवण आलायत ना? आलायत ना जेवण? मी तुम्हाला विचारतीये, नाही जेवले? मग तुम्ही माझं नाही ऐकणार आता? तरी तुम्हाला सांगते माझ्या भावांनो, माता भगिनींनो, जगण्यासाठी खाल्लं पाहिजे, पण खाण्यासाठी जगण्यात काही अर्थ नाही. आज बुद्ध पौर्णिमा. प्रचंड प्रमाणामध्ये संख्येने महार आणि बरेच समाज बौद्ध धर्माकडे वळतोय. असे बरेच महापुरुष अभ्यास करून बौद्ध झालेत. बुद्ध म्हणजे काय? बुद्ध म्हणजे माणूस होणं. ॲट्रॉसिटी म्हणजे काय? शिवी दिली म्हणून ॲट्रॉसिटी आहे. हे मांग, महार, चांभार या शिव्या आहेत शिव्या, आणि शिवी दिली म्हणून ॲट्रॉसिटी आहे. बौद्ध धर्मामध्ये पुनर्जन्म आहे, पण मेल्यानंतर नाही, ते हिंदू धर्मात आहे, कावळ्यांची वाट बघायची. बौद्ध धर्मामध्ये पुनर्जन्म आहे. कसा? महार समाजाने देव नाकारले, त्यांचा पुनर्जन्म झाला. एकाने दारू सोडली. बौद्ध धम्म असा एक धम्म आहे माझ्या बांधवांनो, इतर धर्मांमध्ये शब्दाने शब्द खरा माना आणि त्याप्रमाणे वागा. इतर धर्मांमध्ये शब्दाने शब्द खरा माना आणि त्याप्रमाणे वागा, पण बौद्ध धर्मामध्ये बदलायला संधी आहे. महार समाजाने देव नाकारले, त्यांचा पुनर्जन्म झाला. दारुड्याने दारू सोडली, त्याचा पुनर्जन्म झाला, तो माणूस झाला. म्हणून बौद्ध धम्म या जगामध्ये वाढतो आहे. आपण त्रिशरण पंचशील म्हटलं पाहिजे. बुद्धं शरणं गच्छामी म्हणजे काय? मी माझ्या बुद्धीला शरण जाणं म्हणजे बुद्धं शरणं गच्छामी. मी माझ्या बुद्धीला जसं पटेल तसं वागेन म्हणजे बुद्धं शरणं गच्छामी. बुद्ध म्हणतात, नाक, कान, डोळे, त्वचा दिली, कशाला दिली? डोळ्याला दिसतं त्यावर विश्वास ठेव, त्वचेला स्पर्श होतो त्यावर विश्वास ठेव. माझ्या बांधवांनो, आता आपण सावध व्हायला पाहिजे. आपल्या समाजामध्ये अजूनही गणपती येत आहेत, तेही वाजत गाजत. बुद्धं शरणं गच्छामी. हिंदूंनी सांगितलंय, एकदा पार्वती आंघोळीला बसली होती आणि तिच्या घराला दार नव्हतं. आता तिच्या घराला दार नव्हतं तर आपलंही उघडच होतं सगळं. पार्वती आंघोळ करते, जनावर शंकर नाग घेऊन जंगलात.
तिला प्रश्न पडला, अंघोळ करता करता कोणी पुरुष माणूस आलं तर कसं व्हायचं? म्हणून तिने अंगावरच्या मळाचा गणपती तयार केला आणि त्याला म्हणाली, कोणाला आत सोडू नको, गणपती बसले उंबऱ्यावर. तेव्हा नाग घेऊन शंकर, सगळ्यात रागीट म्हणे देव शंकर, असं कोणी सांगितलंय? हिंदूंनी. आत पाय ठेवणार की गणपतीने पाय हिसकला, अरे तू कोण, अरे तू कोण, खूप दंगा झाला. देव असून त्यांना माहिती नव्हतं की आपण बाप लेक आहोत. एक काय आत, एक काय पाय सोडे ना, एक काय आत जायचं थांबे ना. मग शंकर चिडले, माझ्याच घरात मला जाऊ देत नाही, म्हणून एका हिसक्यात पोराचं मुंडकं उडवलं. पार्वती आली आणि म्हणाली, माझं पोरग, माझं पोरग मला पाहिजे, म्हणून रडू लागली. मग एका रस्त्याने एक गरीब हत्ती चालला होता. अंतर्ज्ञानी शंकराला त्याला मुंडकच सापडेना, म्हणून त्याने त्या हत्तीचं मुंडकं गणपतीला लावलं. घे म्हणे तुझं पोरग. बौद्ध झालो आहोत आपण. पटतंय का बुद्धीला? आहे का जगात असलं कुठलं ऑपरेशन? माणसाचं धड, मुंडकं हत्तीचं आणि बसायला उंदीर. अहो पटतंय का बुद्धीला? माझ्या समाज बांधवांनो, देवाच्या नादाला लागू नका. धर्मांतर होणं म्हणजे काय? घरातले इतर देव बाहेर टाकायचे आणि चांगला बुद्धाचा चेहरा घरात बसवायचा, त्याचं ते धर्मांतर आहे. एक तरी हिंदू धर्माचा देव देखणा आहे का? कोणी डुकरावर बसलंय, कोणी उंदरावर, कोणी कावळ्यावर. पूर्वाश्रमाचे महार आणि आत्ताचे बौद्ध का प्रगट केले त्यांनी? देव नाकारले, तो पैसा शिल्लक राहिला आणि राहिलेला पैसा मुलांच्या शिक्षणासाठी लावला. म्हणून आज मुलं DSP, collector, आमदार, खासदार, मंत्री झाली आणि अजूनही काही समाज देवातच अडकली. बाबासाहेब म्हणाले, देव टाका. महारांनी पोत्यात भरली आणि नदीला सोडली आणि तेच देव काही समाजांनी घरात बसवली. देव असते तर महारांचं वाटोळं व्हायला पाहिजे होतं, पण उलट झालं. ज्यांनी देव नाकारले ते खुश आहेत आणि ज्यांच्या घरात अजूनही देव आहेत त्यांनाच आतलं बाहेरचं होतं, मला बाहेरचं झालं, मला बाहेरचं झालं. माझ्या बांधवांनो, आपण हे बदलूया. बुद्धं शरणं गच्छामी. धम्मं शरणं गच्छामी म्हणजे काय? मी माझ्या तत्वाला शरण जाणं म्हणजे धम्मं शरणं गच्छामी. आणि जो समाज स्वतःच्या बुद्धीने तत्वाला शरण जातो त्या समाजाला शरण जाणं म्हणजे संघं शरणं गच्छामी. हे त्रिशरण आहेत. पंचशील म्हणजे काय? मी चोरी करणार नाही, मी हत्या करणार नाही, मी दारू पिणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी खोटे बोलणार नाही, हे पंचशील आहेत. एकदा बाबासाहेबांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला, प्रत्येक धर्माचा माणूस त्याच्या पोशाखावरून ओळखला जातो. पगडी शिखाची, शेंडी ब्राह्मणाची, दाढी मुसलमानाची, मग बुद्ध ओळखायचा कसा? तेव्हा बाबासाहेब म्हणाले, बुद्ध हा वर्तनातून ओळखायचा. काय म्हणाले बाबासाहेब? बुद्ध हा वर्तनातून ओळखायचा. इतक्या मोठ्या विचारांचे होते बाबासाहेब. मोठं किती होता आलं पाहिजे? ते बाबासाहेबांनी इतकं मोठं होता आलं पाहिजे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांना उंबराच्या बाहेर बसावं लागायचं, शाहूंनी मदत करावी, बाबासाहेब कोलंबिया विद्यापीठात शिक्षणाला जावे, कोलंबिया देशातून या देशात परत यावे, आणि बाबासाहेबांची प्रेरणा त्याच अमेरिकेमधल्या एखाद्या निग्रो म्हणलेल्या जातीमधल्या बराक ओबामा नावाच्या मुलांना घ्यावी आणि अमेरिकेचं राष्ट्र अध्यक्ष बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन ते पोरगं व्हावं आणि अमेरिकेमध्ये कोलंबिया विद्यापीठाच्या बाहेर वेशीवरती त्याच बराक ओबामाच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांचं उद्घाटन व्हावं, पुतळा उभा राहावा आणि त्या पुतळ्याच्या खाली शब्द लिहिले, "The symbol of knowledge, Doctor Bhimrao Ramji Ambedkar." इतकं मोठं होता आलं पाहिजे. मानवी जीवन जर सकारात्मक असेल तर चांगलं आहे. मनुष्य जीवन हे अत्यंत चांगलं आहे. तथागतांनी ज्या 31 भूमींचा उल्लेख केला, या भूतलावरती, या ब्रह्मांडामध्ये असलेल्या ज्या 31 भूमींपैकी जर सर्वश्रेष्ठ कोणती भूमी असेल तर ती मनुष्याची भूमी आहे. बुद्ध म्हणाले, "तिच्चो मनसो परिलाभो", म्हणजे मनुष्याचं जीवन प्राप्त होणे खूप कठीण आहे. भगवान बुद्ध म्हणाले, मनुष्याचं जीवन हे सर्वश्रेष्ठ जीवन आहे, कारण मनुष्य असा एक प्राणी आहे जो दान पुण्य करू शकतो, जो शील पालन करू शकतो, जो ध्यान करू शकतो, जो मंगल मैत्री करू शकतो. मनुष्य असा एक प्राणी आहे जो श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी आणि अर्हत बनू शकतो. तो प्रत्येक बुद्ध बनू शकतो, जो महाकारुणी सम्यक संबुद्ध बनू शकतो, तो बोधिसत्व बनू शकतो, तो संत बनू शकतो. मनुष्य असा एक प्राणी आहे जो संताला जन्म देऊ शकतो. मनुष्य असा एक प्राणी आहे, त्याने जर ठरवलं, तो जर गुणवान, शीलवान, सुसंस्कारी असेल तर तो लाखो करोडो लोकांचं भलं करू शकतो. त्याचं उदाहरण डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आहे. आणि सर्व काही प्राण्यांना नाही जमत, जे फक्त माणसांना जमतं. फक्त त्या माणसामध्ये गुणवत्ता असायला हवी. आणि म्हणून आपण मनुष्य प्राण्यामध्ये जीवन जगत आहोत, याचा आपल्याला सार्थ अभिमान असायला हवा. तथागतांनी सांगितलंय आपल्याला मनुष्याची सर्वश्रेष्ठ भूमी सांगितली आणि दुसरीकडे तथागत म्हणतात, आपण मनुष्याचं जीवन जगत असताना किंवा कुठलेही जीवन जगत असताना आपण मरते आहोत. जीवन क्षणभंगूर आहे. हे जे हात पाय आज आपल्याला सुदृढ दिसत आहे, एक वेळ अशी येते ना आपला हात आपण उचलू शकतो ना तोंडाजवळ नेऊ शकतो. दुसरंच कोणीतरी आपल्याला भोजन चारतंय. आपलाच हात असून सुद्धा आपण आपल्यालाच वापरू शकत नाही, असे तथागत म्हणाले. तथागतांना या माध्यमातून सांगायचं आहे की आपण मनुष्य आहोत याची सदैव जाण ठेवून, सतर्क राहून, जागृत राहून जेवढे पुण्य करता येईल तेवढे आपण करत राहिलो पाहिजे. पुण्य कसं करायचं? बाबासाहेबांनी केलं तसं. बघा, पहिल्याच्या काळात राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, पण ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं, त्या दिवसापासून मतपेटीतून राजा निर्माण होऊ लागला. ही आहे बाबासाहेब नावाची ताकद.
मग तो हिंदू असो, बौद्ध असो, ख्रिश्चन असो, धनगर, तेली, न्हावी, मुसलमान, ब्राह्मण, सर्वांना एक समान मताचा अधिकार दिला बाबासाहेबांनी. पण आम्ही किंमत नाही केली मताची. एक म्हैस जर मार्केटमध्ये घ्यायला जाल तर 80,000 रुपयाची म्हैस आहे. एक चांगली जोडी जर घ्यायची असेल बैलाची तर 1.5 लाख रुपये किंमत आहे बैलजोडीची. एक चांगला कुत्रा जर घ्यायचा असेल तर 5 ते 10 हजार रुपयाचा एक कुत्रा आहे. पण काही मुरदाड लोक आपलं मत विकता फक्त 500 रुपयात. आणि काही गावात तर नारा चालू आहे, जो पाजन दारू आणि खाऊ घालन मटण, त्याच्याच नावाचं दाबू बटन. असं करू नका बांधवांनो, जिद्दीनं जगा. या जगात बाबासाहेबांसारखा जिद्दी माणूस शोधूनही सापडणार नाही. शाळेत शिकू देत नव्हते, 32 पदव्या संपादन केल्या, अंगाला स्पर्श होऊ देत नव्हते, ब्राह्मण बायको केली, बैलगाडीत बसू देत नव्हते, विमानानं प्रवास केला. मनुस्मृतीच्या कायद्यात अस्पृश्यांना कुठेही जागा नव्हती. भारताचा संपूर्ण कायदाच बाबासाहेबांनी लिहिला. राहायला जागा दिली नाही. आता सर्व सरकारी जागेत व विदेशातही त्यांच्या कर्तृत्वामुळे त्यांचे फोटो आणि पुतळे उभे आहेत. अरे सलाम त्यांच्या जिद्दीला. निळ्या रक्ताची धमक स्वाभिमानाची आग आहे. निळ्या रक्ताची धमक स्वाभिमानाची आग आहे. बघताय काय बहीण बाबांनो, जय भीम बोला. जय भीम बोलायची लाज नाही तर जय भीम बोलायचा माज आहे. जय भीम, जय संविधान.